गावागावात वराह जयंती साजरी करावी, मंत्री नितेश राणे यांनी मागणी केली आहे. वराह म्हणजे विष्णूचा अवतार असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे. वराह म्हणजे विष्णूचा अवतार आणि त्यांची जयंती साजरी करण्यात यावी अशी मागणी मंत्री नितेश राणे यांनी केलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं पत्र पाठवलंय.
आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणूनच हिंदुत्ववादी हिंदू धर्मामध्ये जे काय वराह जयंतीचं महत्त्व आहे ते जयंतीचं महत्त्व समजून हे पत्र लिहिण्याचा मी निर्णय घेतला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये वराह जयंती महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी.